नमस्कार मंडळी, आज आपण authentic South Indian style rassam wada बनवणार आहोत. असं रसम वडा खाल्लं की तुम्ही इडली वड्याला नक्कीच विसराल. अतिशय आतून सॉफ्ट आणि फ्लफी असणारा हा वडा आपण बनवणार आहोत आणि त्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे. त्याचबरोबर आपण रसम पावडरही बनवून ठेवणार आहोत की जेणेकरून कधीही आपल्याला रसम बनवू शकतो आपण. ही पावडर एकदा बनवली की तुम्ही भाताबरोबर सुद्धा हे रसम बनवून खाऊ शकता. आपण जो हा वडा बनवलेला आहे तो अगदी इन्स्टंट पद्धतीनं बनवलेला आहे. अगदी दोन तासामध्ये होणारा हा वडा आहे आणि त्यासाठीही आपण एक ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. रेसिपी अगदी डिटेल टिप्ससह दिलेली आहे. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. इथं आपण दोन वाटी उडदाची डाळ गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. ही दोन तास झालं मी भिजवलेली आहे, तरीही डाळ अगदी छान भिजलेली आहे, फुलून वरती आलेली आहे आणि मऊ झालेली आहे, म्हणजे डाळ तुटायला लागलेली आहे. आता ही डाळ आपण छान वाटून घेतलेली आहे. खूप जास्त फाईन पेस्ट करायची नाही, जाडी भरडी अशी आपण ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता या वाटलेल्या डाळीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि डाळ ही खूप छान फेटून घ्यायची आहे. वडे फुलण्याचं कारण म्हणजे ही डाळ जे जेवढी तुम्ही जास्त फेटाल तेवढी जास्त फुल आपला वडा फुलेल. आता यामध्ये आलं मिरचीचं मी वाटण घातलेलं आहे थोडंसं दोन मी दोन चमचे, हे चवीनुसार घालायचे, आपण कमी जास्ती करू शकतो. आता मीठ आणि मिरचीचं वाटण आपण मिक्स करून मोठ्या भांड्यामध्ये घेणार आहोत आणि जेवढं हातानं फेटता येईल तेवढं जास्त फेटून घेणार आहोत. जेवढं तुम्ही जास्त फेटाल तेवढा तुमचा वडा हलका होणार आहे. डाळ कमी वेळ जरी भिजवलेली असली तरी डाळ फेटल्यामुळं, डाळीचं हे मिश्रण फेटल्यामुळं तुमचे वडे अगदी हलकी होणार आहेत. अगदी छान या डाळीची पिठाई करून घ्यायची आहे की जेणेकरून अगदी पीठसुद्धा आपल्याला जाणवेल की फुललेलं आहे असं. मध्ये मध्ये काय करायचं, पाणी घ्यायचं एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये पीठ टाकून बघायचं की पीठ वरली वरती तरंगलं तर समजायचं की आपलं पीठ छान फुललेलं आहे. पीठ साईडला ठेवूया आणि आपण रसम पावडर तयार करायला घेऊया. इथं आपण पाव कप तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ती मंद गॅसवर छान भाजून घेणार आहोत. त्यानंतर पाव कपला थोडंसं कमी आपण एवढं धने घेतलेले आहेत आणि धनेही छान भाजून घेणार आहोत. डाळ आणि धने वेगळे वेगळे भाजायचे कारण डाळीचं टेम्परेचर वेगळं असतं आणि म्हणून मी सुरुवातीला डाळ वेगळी भाजून घेतली. दोन टेबलस्पून एवढे जिरे घेतलेले आहेत आणि जिरेही छान भाजून घेणार आहोत. सगळ्या वस्तूंचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणारच आहे, तिथं तुम्ही डिटेल्स जाऊन पाहू शकता. सगळ्या वस्तू छान भाजून घ्यायच्या म्हणजे मग आपली रसम पावडर जास्त वेळ दिवस टिकते, साधारण दोन तीन महिने तर सहज टिकते. आता हे धन जिरेही झालेले आपण भाजू काढून घेऊया. त्यामध्येच मी दोन टेबलस्पून एवढे मिरे घातलेले आहेत आणि मिरेही छान भाजून घेणार आहोत. मिरे खरं जास्त भाजायची गरज नसते, थोडेसे आपण फक्त गरम करणार आहोत, गरम मसाले जास्त भाजले जात नाहीत. आता ह्या वस्तू आपण सगळ्या थंड करून घेणार आहोत आणि नंतर मिक्सरला याची पावडर तयार करणार आहोत. याबरोबरच तुम्ही मेथीदाणाही घेऊ शकता, परंतु मेथीदाण्यामुळे बऱ्याच वेळेला कडवटपणा थोडासा येतो आणि आपल्याकडं खाल्लं जात नाही एवढं, म्हणून मी मेथीदाणा अवॉइड केला. यातच आपण दोन चमचे हळद घालणार आहोत.
आणि एक मोठा चमचा भरून आपण यामध्ये हिंग घालणार आहोत आणि हे सगळं मिक्सरला छान फिरवून एकदम फाईन अशी पावडर तयार करून घेणार आहोत. ही खूप जास्त बारीक पावडर तयार होत नाही, तर आपण काय करायचं, चाळणीने चाळून घ्यायची पावडर. आपण रसम तयार करण्यासाठी मी सात ते आठ छोटे छोटे टोमॅटो अगदी लाल कलरचे शिजवून घेतलेले आहेत, कुकरला एक शिट्टी देऊन घेतलेले आहेत. बरोबरच तुमच्याकडे जर शेवगा असेल तर शेवगाही तुम्ही शिजवू शकता, परंतु त्यावेळेला शेवगा खूप महाग होता त्यामुळे मी शेवगा घातला नाही. आता आपण ही रसम पावडर आहे त्याची आपण एक पेस्ट तयार करणार आहोत. त्यासाठी मी तर चार चमचे इथं पावडर आपली घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण कोमट पाणी घालून आपण याचा एक बॅटर तयार करणार आहोत. रसम खूपच टेस्टी लागतं आणि करायला अगदी सोपं आहे. नक्की ट्राय करून पहा, रेसिपी अगदी सोपी आहे आणि असं रसम पावडर तयार केली की अगदी झटपट भाताबरोबर खायलासुद्धा अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. रसम खरं तर खूप पातळ बनवतात, तेच खूप टेस्टी लागतं. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जेवढं पातळ किंवा जेवढं ज-, दाट पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. आता जे आपण टॅमॅटो शिजवून घेतले होते त्याच्या अगदी मिक्सरला लावून फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपल्या रसमची संपूर्ण तयारी झाली आहे, तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. इथं आपण दोन ते तीन छोट्या पळ्या तेल घातलेलं आहे कढईमध्ये. यामध्ये तेलही खूप जास्त घालायची गरज नाही आहे. आता यामध्ये एक चमचाभर आपण मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. शिवाय यामध्ये थोडेसे आपण उडदाची डाळही घालणार आहोत. पाव चमचा मी यामध्ये फोडणीमध्ये मेथी दाणा घातला आहे की जेणेकरून आपल्याला जास्त कडवटपणा येणार नाही. शिवाय इथं दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, ती छान तडतडून द्यायची आहेत. रेसिपी माझ्या मुलीची एक मैत्रीण आहे, ती साऊथ इंडियन आहे, तर तिच्या मम्मीकडून मी शिकलेली आहे. कारण ती नेहमी डब्यामध्ये आणायची, तर माझी मुलगी विचारायची कशी बनते आई, विचारणार त्यांना, तर त्या पद्धतीने मी बनवून तयार केली होती. खूपच टेस्टी लागते, अगदी प्रॉपर ऑथेंटिक स्टाईल आपण बनवलेली आहे. आता फोडणीमध्ये आपण जे टोमॅटोची पेस्ट केली होती ती घालून घेणार आहोत आणि तीही छान अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. शिजलेल्या टोमॅटोची पेस्ट अगदी वेगळीच लागते आणि कच्च्या टोमॅटोची पेस्ट वेगळीच असते. बऱ्याच वेळेला साऊथ इंडियन रेसिपीमध्ये शिजलेले टोमॅटोच वापरलेले जातात. आपण तिखटासाठी यामध्ये काहीच वापरलेलं नाही. यामध्ये मी दोन ते तीन चमचे साधी लाल मिरची पावडर असते ती घालणार आहे. कलरची नाही वापरली तरी चालू शकते, फक्त तिखटवाली असते तीच मी लाल मिरची पावडर घरातली आहे तीच घातलेली आहे. त्यानंही खूप छान सुंदर रंग येतो. हे ह्याचा रंग खूप जास्त डार्क नसतो, लाईटच असा हा ऑरेंज कलरचा रंग या रसमला येतो. तर या फोडणीमध्ये आपण जे बॅटर तयार केलं होतं रसम पावडरचं ते बॅटर आपण घालणार आहोत. परंतु घालताना परत ढवळून घ्यायचं, कारण ते डा डाळी असतात त्या खाली बसतात, यासाठी आपण ढवळून घेऊन मगच त्या सांबारमध्ये ओतणार आहोत. इथं मी सांबार म्हणलं, इथं फोडणीमध्ये ओतणार आहोत.
इथं पाहू शकताय किती पातळ कन्सिस्टन्सी आहे. जेवढं तुम्ही पातळ कराल रसम तेवढं सुंदर लागतं हे रसम आणि जसं शिजत जातं तसं ते घट्ट घट्ट होत जातं. आपण हे थोडा वेळ छान शिजवून घेणार आहोत. आता या रसमला किती छान रंग आलाय पहा. आता यामध्ये आपल्याला लागेल तेवढं आपण यामध्ये गरम पाणी वापरायचं आहे. गरम पाण्यानं याची टेस्ट अजून जास्त वाढते. आता यामध्ये मी पातळ करायसाठी अजून जास्त पाणी घातलेलं आहे. शिवाय यामध्ये सुरुवातीला मी फोडणीमध्ये हिंग घालायचा विसरून गेले होते, पण थोडासा हिंग परत वरून घातलेला आहे. यामध्ये घालण्यासाठी आपण चिंचेचा कोळ तयार करणार आहोत. यासाठी मी थोडी चिंच घेतलेली आहे आणि यामध्ये गरम पाणी घालून त्याचं एक बॅटर तयार करणार आहोत. तोपर्यंत आपल्या इकडे रसमला उकळी आलेली आहे छान. एक पाच ते सात मिनिटांमध्ये लगेच आपली चिंच मऊ होऊन जाते, त्याचा अर्क लगेच त्या पाण्यामध्ये उतरतो. शिवाय यामध्ये चवीनुसार मीठही घालणार आहोत. यामध्ये आपण थोडासा चवीनुसार गूळ घालणार आहे. इथे दोन टेबलस्पून एवढा आपण मी गूळ चिरून घेतलेला आहे, तो घालणार आहे. आता हे चिंच छान मऊ झाली आहे तर आपण कोळून घेणार आहोत आणि त्याचे जे कचरा आहे तो साईडला टाकणार आहोत आणि त्याचं जे पाणी आहे ते फक्त आपण रसममध्ये ओतणार आहोत. चिंचेचं पाणी आपण गाळून घेणार आहोत की जेणेकरून चिंच आपली त्या रसममध्ये पडणार नाही. आपल्या रसमचा अजून खमंगपणा वाढण्यासाठी आपण या रसमला वरून फोडणी देणार आहोत. त्यासाठी छोट्या पॅनमध्ये एक ते दोन चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन चमचे मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडून द्यायची म्हणजे फोडणी छान खमंग बसते. शिवाय यामध्ये एक चमचाभर उडदाची डाळ घालणार आहोत. तीही छान लाल होईपर्यंत परतून घ्यायची आहे आणि दोन ते तीन च आपण चार ते पाच पानं आपण कढीपत्त्याचे घालणार आहोत. आणि इथं बोर मिरची आहे, ही फोडणीची मिरची आहे, ती आपण यामध्ये घालणार आहोत. म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसतं आणि खमंगपणाही येतो आपल्या फोडणीला. छान परतून घ्यायची ही फोडणी. तयार फोडणी आपण आपल्या रसमवर घालणार आहोत. रसमही छान शिजलेला आहे, बऱ्यापैकी तयार झालेला आहे. हे रसम जेवढं जास्त उकळाल तेवढं तेवढं त्याचा त्या रसम पावडरचा अर्क त्या रसममध्ये उतरत जातो आणि छान टेस्ट येते. हे रसम पातळच बनवायचं म्हणजे खूप जास्त टेस्टी लागतं. रसमही तयार झालेला आहे आणि आपलं वड्याचं पीठ तर मगाशीच तयार केलं होतं आपण. थोडा वेळ असं पी पीठ फेटून आपण ठेवलं एक दहा पंधरा मिनटं की अजून जास्त फुलतं आणि वडे एकदम छान हलके होतात. रसम बनवेपर्यंत साधारण पंधरा ते वीस मिनटं गेले. त्यामध्ये आपलं हे पीठ छान फुललेलं आहे, पाहू शकताय पीठ किती छान हलकं झालेलं आहे. तरीसुद्धा मी अजून थोडंसं फेटते की जेणेकरून आपले वडे अगदी हलके झाले पाहिजेत. तापत ठेवलं आहे तोपर्यंत आपलं रसम तयार झाले तर त्यावरती कोथिंबीर टाकून घेणार आहोत की जेणेकरून वडे तयार झाले की रसम आणि वडा लगेच सगळ्यांना सर्व करता येईल असं. तेल छान गरम झाले तर आता सुरुवातीला आपण काय करायचं, नेहमी वडा बनवताना साईडला पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि नंतर पिठाचे छोटे छोटे गोळे काढणार आहोत आपण. आणि एकदम हाताला अजिबात चिकटत नाही उडदाचं पीठ पीठ जर तुम्ही हाताला पाणी लावून घेतलं तर. आणि असे छोटे छोटे वडे आपण तेलामध्ये सोडणार आहोत. रसम वड्याचे हे वडे असतात ते अगदी छोटे छोटेच असतात, ते खूप मोठे नसतात उडीद वड्यासारखे किंवा त्याला मध्ये होलही केलेले नसतात. अगदी छान फुलतात हे वडे, नक्की ट्राय करून पहा. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात आतून.
अगदी हलके होतात हे वडे आणि करायला अगदी सोपे आहेत. इथं तर मी इन्स्टंट पद्धतीने बनवलेले आहेत. अगदी दोनच तास डाळ भिजवलेली आहे आणि दोन तासामध्ये अगदी छान हे वडे बनवून तयार झाले आहेत. एकदा हे वडे सोडले की गॅस अगदी कमी करायचा आहे. छान गोल्डन रंगावरती आपण हे तळून घेणार आहोत आणि खूप जास्त वेळही लागत नाही ते हे तळायला, अगदी झटपट तळून होतात. हा वड्यांचा एक घाणा आपला तयार झालेला आहे, तो आता आपण चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे एक्सेस ऑइल सगळं निघून जाईल. खूप जास्त यामध्ये ऑइलही धरलं जात नाही, छान बनतात हे वडे. वडे आपण इन्स्टंट पद्धतीने जरी बनवले असले तरी अजिबात तेलकट होत नाहीत. कधी डाळ भिजत घालायची रात्रीची लक्षात राहिली नाही तर नक्की अशी रेसिपी झटपट पद्धतीने करू शकता. आपले आता वडेही तयार झालेत आणि रसमही तयार झाले, तर आता आपण सर्व करूया. नम्र निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक पदार्थ तुम्हाला पाहता येतील. या वड्यामध्ये भरपूर असं रसम घ्यायचं, छान भिजवून छान खायचं, मऊ करून खायचं, एकदम छान टेस्टी लागतात हे वडे. जी रसम पावडरची पावडर बनवलेली आहे ती पावडर पॅकबंद डब्यामध्ये तुम्ही तीन महिने न टिकवू शकता आणि त्याच्यानंतरच रसम बनवू शकता. रसम वड्याची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. करायला अगदी सोपी आहे आणि पारंपरिक रेसिपी आहे, अगदी टेस्टी लागते. कोणत्याही स्टेटच्या पारंपरिक रेसिपी असू देत, त्या अगदी चविष्टच असतात, त्यामुळे नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.